गुड इव्हनिंग, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. धर्मगुरू शंकराचार्यांचा आदेश साई भक्तांनी धुडकावला. साईबाबाची भक्ती हा श्रद्धेचा आणि निष्ठेचा भाग. सचखंड गुरुद्वारात मुसळधार पावसासाठी सामूहिक पाठ पठणाला सुरुवात. संविधान पार्टी सहा सप्टेंबर रोजी बहुजन समाज पक्षात विलीन होणार. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत गायन संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. हिंदू धर्माचे गुरु शंकराचार्य यांनी रांची येथील धर्मसभेत साईबाबांना देव मानू नका, साईबाबांची पूजा करू नका असा संदेश काढला आहे. मात्र अनेक वर्षांपासून साईबाबाची पूजा करणाऱ्या साई भक्तांनी स्वतःच्या श्रद्धेचा हा भाग असल्याचे म्हणत साई भक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात भक्तीचा आणि श्रद्धेचा विषय बनलेले साईबाबा देव नाहीत, त्याची पूजा करू नका असे रांची येथील धर्मसभेमध्ये हिंदू धर्मगुरू शंकराचार्यांनी म्हटल्यानंतर साई भक्तांमध्ये याबाबत प्रचंड रोष आणि नाराजी आहे. साईबाबांच्या भक्तांची देशभरात ठिकठिकाणी मांदियाळी आहे. शहरा शहरातच जिथे तिथे साई मंदिरे उभे आहेत. आजपर्यंत या साई देवस्थानावर कोट्यावधींचा खर्च देखील झालेला आहे. परवा रांची येथे हिंदू धर्माची सभा पार पडली. सभेमध्ये साईबाबा देव नाहीत असे शंकराचार्यांनी सुतोवाच केले. एवढेच नव्हे तर साईबाबांची कोणी भक्ती अथवा पूजा देखील करू नये. त्यामुळे हा चर्चेचा आणि वादाचा विषय बनला आहे. त्यामुळे मागील अनेक वर्षांपासून साईबाबांची पूजा करणाऱ्या भक्तांनी पूजेवर ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे.
शंकराचार्यांनी जे फतवा काढलेला आहे, साईबाबाला संत मानू नका, देव मानू नका आणि मूर्ती काढून टाका, हे फतवा एकदम चुकीचा आहे. हे म्हणजे कुठंतरी त्यांना बरं वाटत नाही असं झालं समजा.
मैं बिहार का हूँ. मैं कम से कम पंद्रह साल से बाबा की सेवा में हूँ. पंद्रह साल से मैं मेरे घर की जो दरिद्री थी वो बाबा ही दूर किए वाला है. इसलिए बाबा को तो मैं साक्षात बाबा ही मानता और उनको दर्जा मैं देता. चौबीसों घंटे मैं बाबा की सेवा में हूँ.
साईबाबा देव आहेत की नाही हा विषय वेगळा, परंतु मागील अनेक वर्षांपासून साईबाबा देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. त्यामुळे साईबाबाला त्यांच्या मनातून केवळ एका आदेशाने काढून टाकणे सध्या तरी शक्य नाही.
जिल्ह्यासह मराठवाड्यात भरपूर पाऊस पडावा यासाठी सचखंड गुरुद्वारात अखंड पाठ प्रारंभ करण्यात आला असून अठ्ठेचाळीस तासाच्या या पाठानंतर गुरुद्वारात सर्वधर्मीय प्रार्थनेचे देखील आयोजन करण्यात आले आहे.
यावर्षी मराठवाड्यात चांगला पाऊस झालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी दोन वेळेस केलेल्या पेरण्या देखील वाया गेल्या आहेत. एवढेच नव्हे तर जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न देखील गंभीर बनलेला आहे. येणाऱ्या काळात नांदेडकरांना पाण्यासाठी अनेक समस्यांना सामोरे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाऊस पडावा यासाठी सर्व स्तरावर प्रार्थना केल्या जात आहेत. शहरातील गुरुद्वारा तख्त सचखंड श्री हुजूर साहिब येथे आजपासून अठ्ठेचाळीस तासाचा अखंड पाठ आरंभ करण्यात आला आहे. आज सकाळी अकरा वाजता या पाठाला सुरुवात झाली. जथेदार संत बाबा कुलवंत सिंगजी, संत बाबा ज्योतिंदर सिंगजी, पंच प्यारे साहिबान नरेंद्र सिंगजी, बलविंदर सिंगजी कारसेवाले, प्रेम सिंगजी माता साहिबवाले यांच्यासह भाविकांनी आज सर्वधर्मीय प्रार्थनेला सुरुवात केली.
पूरे महाराष्ट्र में अगर एवरेज देखा जाए तो पचास परसेंट से भी कम बारिश हुई है। किसान, व्यापारी, सभी जनता बहुत परेशान है। सचखंड श्री हजूर साहब की ओर से एक अड़तालीस घंटे का जो पाठ होता है अखंड पाठ श्री गुरु ग्रंथ साहब का, वो यहाँ पर शुरू किया जाए। पूरे महाराष्ट्र में और पूरे देश में अच्छी बारिश की जाए कि पूरे महाराष्ट्र में और पूरे देश भर में अच्छी बारिश हो और हमारे अच्छे दिन आए।
आजपासून या पाठाला सुरुवात झाली असून अठ्ठेचाळीस तासानंतर दिनांक एकोणतीस रोजी शहरातील सर्व धर्मीय जनतेने एकत्र येऊन आपापल्या परीने पाऊस पडावा यासाठी प्रार्थना करीत असे आवाहन गुरुद्वारा बोर्डाच्या वतीने करण्यात आले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. येणाऱ्या सहा सप्टेंबर रोजी संविधान पार्टी बहुजन समाज पक्षात विलीन होणार असून संविधान पार्टीच्या या विलीनीकरणाने जिल्ह्यातील राजकीय गणिते बदलण्याची चिन्हे आहेत.
नांदेड जिल्ह्यामध्ये दलितांची वोट बँक बनून राहिलेला पक्ष म्हणजे संविधान पार्टी. हा पक्ष मागील तीन वर्षापूर्वी स्थापन झाला. पक्षाने महानगरपालिकेमध्ये दोन उमेदवार निवडून आणून स्वतःचे अस्तित्व देखील दाखवून दिले. संविधान पार्टी एम I am सोबत जाणार अशी चर्चा होती, परंतु या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. संविधान पार्टीचे अध्यक्ष सुरेश गायकवाड हे येणाऱ्या सहा सप्टेंबरला वामनराव पावडे मंगल कार्यालयामध्ये जाहीर सभेत आपला बहुजन समाज पक्षामध्ये विलीन करणार आहेत.
सुरेशदादा गायकवाड त्यांचा जो पक्ष आहे तो संविधान पक्ष, ते एक मोठे चांगले कार्यकर्ते, मनमिळाऊ आणि सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना हवे हवेसे असे व्यक्तिमत्व त्यांचं आहे. सहा सप्टेंबरला ते आमच्या बी एस पीच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
संविधान पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माने आणि प्रभारी खासदार वीरसिंह यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये अल्पावधीतच दलितांची वोट बँक बनून काँग्रेस आणि राष्ट्रवादीला धक्का देणारे सुरेशदादांची संविधान पार्टी स्वतःचं वेगळं अस्तित्व गमावून बसणार आहे. संविधान पार्टीच्या बसपा विलिनीकरणाने नांदेड जिल्ह्यातील राजकीय गणिते निश्चितच बदलणार आहेत आणि एम I am मात्र वेगळा पडणार आहे.
कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात महाकवी वामनदादा कर्डक यांच्या बावनव्या जयंतीनिमित्त गीतगायनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित गायकांनी श्रोत्यांची मने जिंकली.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या बावन्नाव्या जयंतीनिमित्त कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात वामनदादा यांच्या आंबेडकरी गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. संगीत क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गायक कलाकारांना यावेळी सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटन रविचंद्र हडसणकर यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की महाकवी वामनदादा रंजल्या गांजल्यांची व्यथा आणि वेदना आपल्या काव्यातून मांडत होते.
काय सोडलं नाही वामनदादांनी, अवती भोवती जे दिसतं ते रोखठोकपणे मांडलेलं आहे त्यांनी. आंबेडकरी गीतांच्या संदर्भात मी बोलणार नाही, कारण ही मंडळी सगळी आता इथे ती गाणी गाणार आहे. अन्य गीतांच्या मध्ये सुद्धा महाकवी वामनदादा कर्डक मराठीतील दिग्गज कवींच्या पेक्षाही तसूभर कमी नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
कार्यक्रमात मुंबई येथील गायक नागसेन सावदेकर, अकोला येथील देवा आंबोले यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला वामनदादाच्या रसिक श्रोत्यांनी शेकडोंच्या संख्येने हजेरी लावली. गीत गायन कार्यक्रमाला श्रोत्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनाने झाली.
I T I भागातील एल जी शोरूमला आग लागून लाखोचे नुकसान. दिवसभराच्या मुसळधार पावसाने नांदेडकर सुकावले. गणेश उत्सवासाठी पोलीस प्रशासन सज्ज. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. धर्मगुरू शंकराचार्यांचा आदेश साई भक्तांनी धुडकावला. साईबाबाची भक्ती हा श्रद्धेचा आणि निष्ठेचा भाग. सचखंड गुरुद्वारात मुसळधार पावसासाठी सामूहिक पाठ पठणाला सुरुवात. संविधान पार्टी सहा सप्टेंबर रोजी बहुजन समाज पक्षात विलीन होणार.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत गायन संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.